हा हॅलो ताई, बरे आहो की?
बाई, गुडघे मुलकुचे दुखल्यात.
हा बरे आहो, बरे आहो. आई हाय तिथं. हा बोला त्यांना, त्यांना देते. हा मला भांडे घासायचे आहेत.
कोण आहे ग?
ताई होईता.
बाई आहे होय. दे दे दे, काय म्हणाली?
हा बोला इंग.
होय. हा हॅलो बाई पिंकी, बोल की.
हॅलो आई, 4 दिवस येऊ म्हणला लोक माहेरी, येऊ की?
होय.
हा येऊ वाटला अगच्या.
आई मग ये की मग.
नाही, 4 दिवस येतो पण येऊ की नको म्हणून विचारावं.
कोणालाही त्रास होईना, येऊ ग तू तुझं. हा तुझ्या वहिनीला कशाला त्रास होतोय तुझं?
अगं बरं वाटणार ग उग वहिनीला ते.
हा तुझ्या मागबाजून जिथे आहे ती ये.
हा आई, पण माझं लग्न झालंय आता, थोडं तरी विचार करावा लागतं ना.
कोणालाही घाबरायची काय गरज नाही. हा आम्ही दोघं असताना तुला घाबरायची काय गरज आहे ग? तुझं लग्न करून दिले आम्ही, तुला काय कायमचं इकून टाकल्या नाही.
बरं बाई, ठीक आहे. हा हा.
हा हे बी घर तुझंच होय, ये तू.
बरं बरं, 4 दिवस राहते आई, जास्त नाही ग, 4 दिवस राहते, लय राहीना 8 दिवस कशाला उगाच नको.
4 दिवस नाही, 8 दिवस राहशील, ये तू. हा कोणाचं काय दुखतंय इथं? हा ये.
बरं येते मग.
काय हो सासूबाई, ताई काय म्हणत होत्या?
म्हणत होती 4 दिवस येणार आहे.
होय, आता कस काय येणार आहेत अचानकच? कधीच अचानक कशा काय यायला लागल्या? पहिले काय आधीच सांगल्या होत्या होय.
तिनं मला महिन्याच्या खालीच सांगितली होती, हा येणार आहे मी 4 दिवस राहायला म्हणून.
अहो पण त्यांच्या सासूबाईची हल्ली तब्येत बरी राहत नाही वाटतं ना, बेमार राहतात वाटतं ना त्या.
तिच्या सासूचे ना नुसतं नाटके असतात. हा हे दुखलंय आणि ते दुखलंय, असं झालंय आणि तसं झालंय म्हणत राहते.
होय. हो पण त्यांच्या सासूबाईला होत नाही ना, सारख्या बेमार असतात ना त्या, मग ते कसं काय करतील काम धंदे सगळे?
करून घेईन की ती तिची.
अचानक कसं काय येत आहेत?
काय नाही, तिची ननद येणार आहे म्हणून.
ननंद येणार आहेत होय.
हा ती नाटकी उगं हे केलीस ते केलीस म्हणून नावं ठेवत बसती येऊन आली की.
हा हा हा.
हा म्हणून तिला बघून तिनं लई कदरून जाते. म्हणून म्हणलं पिंकीला ये 4 दिवस, तिनं जोपत्र हाय तिथं तोपत्र तू इकडे ये म्हणून म्हणलं आलो.
अहो पण ननंद देवलाले म्हणल्यावर थांबायला पाहिजे ना मग यांनी. मग
करून घेतील की त्या ते त्याचे ते माया लेकी, त्यांना काय येईना काय करायला?
होय. आपलं लेकरू दुसऱ्याचं कार्ट असंच असते.
करायला येते सगळं, उगं नाटकी करतात. हा त्याच्यामुळे म्हणलं पिंकीला ये 4 दिवस राहून जाशील, खाऊन पिऊन जाशील म्हणून म्हणलं होतं.
यालाच म्हणतात मग भेदभाव, लेकीला एक आणि सुनाला एक. त्यांना विचारलं का त्यांनी सासूबाईला ते वगैरे विचारलं का त्यांनी यायचं म्हणून?
प्रत्येक गोष्टी विचारायला का त्यांची काही नोकर नाहीये तिनं.
होय काय?
हा प्रत्येक गोष्टी सांगायची का त्याला?
हा बरोबर आहे, नोकर नाही तुमची लेक नाही ती.
प्रत्येक किती ते त्यांची ते माया लेकी, त्यांना काही येईना काय करायला कामधंदे?
हा
हा बसून सगळं खाता येते शिबलं बरं, त्यांना कामं करायला काय होते, करतात तेच.
होय का? हम्म हम्म हम्म. ताईंना कळायला पाहिजे ना ननंद देवलाले म्हणल्यावर.
तू माझ्या पोरीला बोलायची काय गरज नाहीये. हा मी हाय अजून. हा माझी पोरगी काय करती काय नाही काय म्हणती ते मी बघून घेते.
बघून घ्या आम्हाला काय करायचंय.
हा तू तुझं बघ, कामाशी मतलब ठेव तू तुझी. तुला लय कोडं पडतं ग दुसऱ्या.
घी नहीं निकलती है ना, इसलिए टेढ़ी करनी पडती.
हा जा.
आता असंच करते बघ की आता सासूबाईला तसं कळणार नाही यांना. हा म्हणजे कळन सून आणि लेकीमध्ये काय फरक असतो. सासूबाई चला मग मी येते आता.
ए बाई सुनबाई, हे कुठं निघालं सोडवलं बॅगा बिगा घेऊन?
कुठं निघाली म्हणजे मी चालली माझ्या माहेरी.
ये ग. ए थांब की थोडं थांब.
काय
अगं सुनबाई असं कसं निघून चालली? उगाच उठलं सुटलं. अगं काय सांगाय बिंगायची काय पद्धत असते का नाही?
प्रत्येक गोष्टी तुम्हाला सांगाय मी काय तुमची नोकर नाहीये.
हा उठलं की सुटलं बॅगा घेतलं निघून चालली माहेरा.
नाहीतर मग निघणार तर काय करू मग?
पण अचानक काय झालं तुला जायला?
ती लेक आणि तुम्ही करत राहा, चालले मी.
अगं तुला माहित आहे ना माझ्या घरामधले काम धंदे काय होत नाहीत. अगं गुडघे घोट्याने मला काय होत नाही अगं काम धंदे. असं का करायस बाई तू? हा अगं तुझी नणंद पण येणार आहे 4 दिवस. हा ती आल्यावर जाशील. राहू ठेव ती बघा ठेव.
नाही, मी पण जाणार आहे माझ्या माहेरी, मला पण कंटाळा आलाय. तुमची लेक येते ना, माया लेकी करून खात राहा निवांत, गोळ्या बिळ्या वेळेवर घ्या, वेळेवर राहा.
अगं सुनबाई आता तिनं आल्यावर तिला कामं लावायची का?
हा तुम्हाला लेकीत आणि सुनातला काय फरकच कळत नाही ना.
मग तुला सांगाय बिंगायची काय पद्धत बिदत आहे की नाही म्हणाला.
लेकीत आ हा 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 बहाणे नाटकी नाटकी.
करतात गो.
नाटकी लय करताय. आता मायले की काय करायचे करा. हा, काम धंदे करा, खा प्या.
अगं सुनबाई, असं करू नको ग. पोरीला कामधंदे होत नाहीत, तिनं पण कंटाळून येऊ लागली तिकडून.
काय ऐकायचं नाही मला आता. हा, दुसऱ्याची नणंद आली की म्हणा ह्या माहेरा लेकीला बोलून घेतात.
मला पण काय होत नाही अगं सुनबाई, जरा ऐक जरा.
हा, माझी नणंद आली, मी पण चालली आता माझ्या माहेरला. मग बघू कसं त्रास होतोय.
आता कधी येणार आहेस मग?
तुमची पोरगी गेल्यावर येणार आहे मी, आताच येणार नाही. तुमची पोरगी गेली की मला फोन करा, मग मी येते. हा, जसं तुमच्या लेकीची नणंद आल्या आणि तुम्ही आणले की नाही बोलून, तसं माझी नणंद गेल्यावर मी येतो, मग कळून तुम्हाला.
जैसी करनी वैसी भरणी, आता कसं वाटतंय सासूबा.